टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा, रामकृष्ण हरी. मी रोहिणीताई बोलते संगमनेरवरून.
हॅलो.
हा, म्हटलं मी रोहिणीताई राऊत बोलते संगमनेरवरून.
कुठून?
संगमनेर.
अच्छा, बोला ना.
हा, नंबर दिला. Sachin Bhaiya आहे का?
हा, बोलतोय.
हा, म्हटलं मला ते रोहित कोंडरे त्यांनी नंबर दिला तुमचा.
रोहित कोंडरे?
हो हो हो, उमरगे.
अच्छा, हां.
तर ते म्हटले माझं थोडंसं मॅटर झालेलं आहे, 5-7 महिने झाले. म्हणजे चांगलं मॅटर झालं होतं. इथे लोकांनी, मी कीर्तनकार आहे, तर मला इथल्या गावातल्या लोकांनी खूप त्रास दिला होता. म्हणजे आम्ही शेती विकत घेतली ना ह्या गावामध्ये. हॅलो.
बर बर.
हां, तर इथल्या स्थानिक लोकांनी, आमचं एकटंच घर आहे, मग त्या लोकांनी काय केलं की वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला त्रास दिला. तर त्यांनी म्हणजे माझ्या घरात घुसून माझी छेड काढली, माझ्या शेतामध्ये घुसून माझे मालाचे ट्रॅक्टर ओतले, माझे लहान लहान पोरं शाळेत जातात त्यांना रस्त्याला जायला अडवलं, रस्ते बंद केले. म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीने छळ केला त्यांनी माझावाला गावात पण.
तुमचं नाव काय म्हणलं? रोहिणीताई?
रोहिणीताई राऊत.
रोहिणीताई
राऊत.
राऊत का?
हां हां.
संगमनेर तालुका?
हो, संगमनेर तालुका आणि माझं गाव पिंपळगाव देपा आहे.
पिंपळगाव ढेपा, अच्छा.
देपा. हां, घारगाव पोलीस स्टेशन आहे मला.
बर.
तर पोलिसांनी म्हणजे पूर्ण सपोर्ट केला त्या लोकांना, आरोपींना त्यांना वाचवण्यासाठी खूप म्हणजे हे केलेलं आहे. मी तुम्हाला ते कागदपत्र वगैरे लागले तर पाठवते, काही व्हिडिओ पुरावे ते पण पाठवते. तर एका संघटनेने मला सपोर्ट केला होता. त्यांनी असं म्हणजे व्हिडिओ बघितला ना, आमच्या एका महाराजांनी कीर्तनकारांनी व्हिडिओ बनवला होता आणि फेसबुकला टाकला होता. तर ते व्हिडिओ बघून त्यांनी आमच्या महाराजांना म्हणे का कशाला त्या महिलेची चव घालता नाही का, असं ते डिलीट करा, आम्ही मदत करतो म्हणून, असं नाशिकची छावा संघटना म्हणून आहे. तर त्यांनी माझ्याकडे आले आणि मला म्हणे सपोर्ट करतोय. तर त्यांनी मला फक्त 354 पोलिसांनी हे केला होता ना, तर त्यांनी 354 प्लेन केला आणि आणखीन 2 कलम लावले, जे माझ्या पिकाची नुकसान केली होती ते त्याचे 2 कलम लावले दमदाटीचे आणि पिकाची नुकसान केली त्याचे.
<clears throat> बर. मग त्यावेळेस तुम्ही जे तुमच्यावर अन्याय झाला तुम्ही स्वतः नाही केलो का गुन्हा दाखल?
पण
म्हणजे त्यावेळेस ते संघटना, छावा संघटनावाले तुम्हाला मदत केल्यावर केलो का तुम्ही?
हो, नाही, मी अगोदर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता.
बर.
पण त्यांनी काय केलं पोलिसांनी, म्हणजे आता मला कधी पोलीस स्टेशन माहीत नव्हतं. आता आम्ही वारकरी लोक म्हटल्यानंतर आम्हाला कधी पोलीस स्टेशन माहीतच नव्हतं.
तुम्ही कीर्तन कराय का?
हो, कीर्तनकार आहे मी.
अच्छा, बर.
हां, आणि मग त्यांनी काय केलं, की त्या पोलिसांनी मग ते जे 354 प्लेन करायचं तर त्यांनी 354 हे केला आणि वरून मला म्हणे का जे गुन्हे म्हणजे हे टाकले, कलम टाकले, त्या कलमांमध्ये की मोदी सरकारने असं केलेलं आहे की आरोपींना एवढ्या वर्षाची सजा नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना आत ठेवू शकत नाही, असं करू शकत नाही, तसं असं सांगितलं. मग ते संघटनेचे लोक माझ्याकडे आले, त्यांनी व्हिडिओ बघितले होते, माझ्याकडे आले, त्यांनी बघितलं तर
मग असं कसं काय हे म्हणजे एक डायरेक्ट महिलांना मारतात, तर तुम्हाला मारले त्यांनी ना?
हो, माझ्या लेकराला पण.
मग तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केल्यावर त्यांना लगेच सोडून टाकले का?
हो, त्यांनी बोलवलं सुद्धा नव्हतं पोलीस स्टेशनला, काही.
मग हे चुकीचे केलेत काय तर पैसे वगैरे खाल्ले असेल त्यांनी मॅडम.
हा हा हा. आणि वरून मलाच दमदाट्या दिलेल्या आहे. वरून त्याच्या संघटनेच्या वकील आलत्या का त्या ताई, त्या ताईंची एक कॉल रेकॉर्ड आहे, त्यांनी पोलिसांना फोन केला होता, तर ते पोलीस त्यांना पण कसे उत्तरं उडी उडीचे उत्तरं दिले.
हं.
आणि मग त्या ताईंनी त्यांना डायरेक्ट सांगितलं की म्हणे 354 प्लेन पाहिजे होता, म्हणे तुम्ही एकच काय केला. तर मग म्हणे मला डायरेक्ट म्हणायचे का 354 हे करू प्लेन करून आणा म्हणे, मग आम्ही त्यांना, मग मी 354 प्लेन करून आणला नगरला जाऊन बरं का SP क. आणि जी चौकशी करायला सांगितली होती SPनी, ती चौकशी केली नाही. माझ्या याच्यामध्ये काहीच नाही. मी पुरवणीचा जबाब दिला, त्याच्यामध्ये पूर्ण माझं जे हकीकत पहिली घेतली नव्हती ना पूर्ण, तर मग त्या ताईंनी फोन केल्यावर पूर्ण हकीकत घेतली.
बर.
पण त्या ताईंना त्यांनी त्या संघटनेला मॅनेज केलं ह्या लोकांनी, आणि त्या संघटनेने परत मला म्हणजे साथ दिली नाही. त्यांनी मला म्हणे का आता तुम्ही आणि आम्ही कलम लावून दिले म्हणे, आता तुमचं राहिलं होतं ते आता.
म्हणजे म्हणजे मला काही कळलं नाही. ते तुम्हाला ज्या संघटनेने तुम्हाला मदत केलं त्यांना पण मॅनेज केले का?
हा, त्यांना पण मॅनेज केलं. आणि मग त्या संघटनेने मला असं सांगितलं की ते आता आमचं काम संपलं म्हणे, तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा म्हणे, आता पोलिसांना सांगा की आता 354 प्लेन झालाय ना, आणि आता तुम्ही त्यांना अटक करा, तुम्ही डायरेक्ट पोलिसांना बोला म्हणे, आता पोलिसांकडून करून घ्या म्हणे. आणि पोलिसांकडे मी गेले तर पोलिसांनी काहीच नाही, उलट त्यांना अटकपूर्व जामीन करून मोकळे झाले. आणि मला वरून काय सांगताय की आम्ही नाही केले म्हणे, कोर्टाने केले ते. आणि चार्जशीटचे कागदपत्र मी मागितले, मला दिले नाही. आणि मग ते मी एक अर्ज दिला आपल्या दुसऱ्या एका वकिलाकडून, त्या वकिलांनी अर्ज केला की त्यांचे ते जामीन नामंजूर करावा. पण तो वकील मला माहीतच नव्हतं की तो वकील त्यांनी परत विकत घेतला, तो जो मी वकील टाकला होता तो. आणि त्या वकिलांनी पण माझा तो अर्ज नामंजूर झाला, म्हणजे आता किती 21 तारखेला. तर ते आज मी त्याचे सारखे कागदपत्र मागत होते, आज भेटले मला ते कागदपत्र, तेव्हा त्याच्यामध्ये बघितलं मी, तर त्याच्यामध्ये बघा परत त्यांना जामीन म्हणजे त्यांचे जामीन मंजूरच केले परत कोर्टाने, अटक न करता.
अटक न करता.
म्हणजे अटकपूर्व जामीन केले वाटते हो मॅडम.
हो, अटक. हा. आणि
म्हणजे काय विषय होता? आता तुम्ही हे पुढचा विषय सांगताय, मला सांगा म्हणजे खोल विषय, मागचा विषय काय होता तुमचं? कशाबद्दल भांडणं झालं आहे, काय काय कारण?
मागच्या
तुमचं मिस्टर नाही का तुम्हाला?
आहे मला मिस्टर आहे. माझे मिस्टर ना म्हणजे त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता ना, तेव्हा त्यांचा पाय तुटला होता, म्हणून त्याच्या पायामध्ये रॉड आहे त्यांच्यावाल्या.
हां.
आणि माझे
अच्छा, म्हणजे अशा गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट घेत नाही, तेवढंच लांबून.
घाबरतात म्हणजे ते नाही का, आता त्यांच्याकडे लढण्याची ताकद नाही ना.
त्यांचं नाव काय?
रामनाथ नागू राऊत.
अच्छा.
हां.
आणि विषय काय विषय आहे?
आणि आम्ही, हा मी सांगते, आम्ही ना गुलेवाडी गावचे आहे. आम्ही काय केलं, आमची शेती बायपासमध्ये गेली म्हणून आम्ही पिंपळगाव देपा इथं शेती घेतली 15 वर्षापूर्वी. तर पहिली सासऱ्यांच्या नावावर होती, पण मग सासऱ्यांकडून आम्ही 4 वर्षापूर्वी म्हणजे आम्ही खरेदी करून परत आमच्या नावावर करून घेतली. आमच्या दोघांचं सामायिक क्षेत्र आहे आता 4 एकर.
हं, हं.
आणि 4 एकर क्षेत्र आहे. तर 15 वर्षापासून आम्ही ह्याच गावात राहते. आमचं म्हणजे इथं घर बांधलेलं आहे, आमचं राशन कार्ड इथलं आहे, आधार कार्ड इथलं आहे, परत मतदान कार्ड पण इथलेच आहे आमच्यावाल्या ह्या गावातले. आणि ह्या गावात आहे ना, हे लोक आम्हाला आहे ना वेगवेगळ्या पद्धतीने त्रास द्यायचे, पण आम्ही लक्षच देत नव्हतं. कुठं बांधकोर, कुठं वावरातून काही पण चोरून ने, नाही का, असं वस्तू उचलून ने, पण आम्ही लक्ष देत नव्हतं, कारण आम्हाला कीर्तनाला जायला लागायचं, आम्ही त्यांच्याकडे लक्षच देत नव्हतं. मग त्यांनी काय केलं, डायरेक्ट आहे ना माझ्या घरामध्ये घुसून मला तो माणूस आहे ना म्हणजे छेड काढली माझी, घाणेरड्या भाषेत बोलला वगैरे. आता ते नाही बोलू शकत फोनवर नाही का. मग त्यांनी ते घाण कृत्य केलं, तर मी त्याची गच्ची पकडून त्याला घराच्या बाहेर काढलं. घरात कोणीच नव्हतं, मी एकटी होते. आणि त्यावेळेस मी त्याला बाहेर काढलं. मग त्यावेळेस माझे मिस्टर शेळ्यांकडे जायला होते. आमचे फारेस्टाच्या कडेला घर आहे आणि एकटंच घर आहे आमचंवालं. एकतर ह्या गावामध्ये आमचं एकटंच घर आहे आणि जिथं राहतोय तिथं पण आमचं एकटंच घर आहे. तिथं शेजारी अर्धा एक किलोमीटर कोणचीच वस्ती नाही. आमचं एकदम डोंगराच्या कडाला घर आहे फारेस्टाच्या. म्हणजे हे लोक आहे ना, त्यांना वाटलं की आशानी पळती नाही, हे करती नाही, भांडणं करायचे. कुठं आम्ही विहीर खंदायला लागलं का आडवे, कुठं बोर खंदाय बोर घ्यायला लागले का आडवे ये. पण आम्ही त्यांच्याकडे काही लक्ष देत नव्हतं आणि त्यांच्या नादी पण लागत.
कशाबद्दल आडवं येतात का? त्यांची जागा आहे का ते?
त्यांची जागा नाही, आम्ही दुसऱ्यांकडून खरेदी करून घेतलेली आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे?
पण त्यांचं म्हणणं असं आहे का आम्ही ह्या गावात म्हणजे इथं टिकूनच देत नाही म्हणे कोणाला, आणि ही जमीन आहे ही आमची असं म्हणतात, पण आम्ही त्यांच्याकडून घेईल नाही खरेदी.
जागा त्यांची आहे म्हणतात.
हा, आमची जागा आहे. मला म्हणजे एवढे मोठे मोठे दगड उचलले मारायला, तुझ्या बापाची जमीन नाही, निघ ह्या गावातून, तू आमच्या गावची नाही, एवढी इतकं घाणघाण बोलतात. पण काय
मग तुम्ही तुमचे सासू सासरे कोणाकडून घेतले होते तुम्ही?
आम्ही ते खराबे म्हणून आहे पुण्याचे, त्यांच्याकडून घेतले होते.
त्यांच्याकडून घेतलेले प्रूफ असेल ना तुमच्या सासऱ्यांकडे, सासू सासऱ्यांकडे?
हो हो, खरेदी करून गेले आपण कोर्टातून.
कोर्टातून खरेदी करून घेतले, मग त्याच्याबद्दल तिथं सुद्धा अडवत येतं म्हणलं रे.
आणि पण ते दमदाटी करतात. मी गावात सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष यांना सगळ्यांना भेटले. ते जेव्हा पोलीस पाटलाला बोलवलं की ते पोलीस पाटलाला शिव्या दिल्या. पोलीस पाटील म्हणतात ताई ते फोनवर मला धमक्या देत्या म्हणे, तिथं आल्यावर मला मारलं तर माझं इम्प्रेशन जाईल.
बरं.
मी नाही काय
आणि हे गोष्ट पोलीस स्टेशनला अगोदर कळवलं नाही तुम्ही?
हो हो, एक वर्षापूर्वी पण कळवली होती. तेव्हा पोलिसांनी मॅनेज केलं ह्या लोकांनी त्यांना. आणि तंटामुक्तीचे अध्यक्ष आहे ना, त्या तंटामुक्तीच्या अध्यक्षांनी माझी जबाबदारी घेतली. मला म्हणे केस नका करू ताई, तुम्ही माघारी घ्या म्हणे, मी इथून पुढची जबाबदारी घेतो, तुमची बहीण म्हणून स्वीकारतो म्हणे, आजपासून भाऊ म्हणून तुमची सगळी जबाबदारी मी घेतो, असं म्हणून मला केस मागं घ्यायला लावली. पोलिसांनी पण माझ्यावर दबाव आणला, तुम्ही कीर्तनकार आहे, तुमचं एवढं मोठं नाव आहे, पेपरला.
कोण होते त्यावेळेस इन्चार्ज तुमचं ते त्यावेळेस त्या पोलीस स्टेशनला?
काय म्हटले?
त्यावेळेस तुम्ही जे गोष्टी कंप्लीट करण्यासाठी गेलो होतो तिथला इन्चार्ज पोलीस स्टेशनचा कोण होता?
त्यावेळेस आहे ना सातपुते म्हणून
कोण PSI का PI होता का API होता?
उप PA होता आणि PSI.
कुठलं पोलीस स्टेशन आहे?
Ghargaon police station.
अच्छा, बर. नंतर पुढे?
आणि त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही कीर्तनकार आहे म्हणे, तुमचं नाव खराब होईल, पेपरला बातम्या जातील, जाऊ द्या आम्ही आहे म्हणे, घाबरू नका, त्यांनी काही त्रास दिला का आम्ही आहोत. मग 3 महिने त्यांनी 3-4 महिने काहीच केलं नाही मला. आणि त्यांच्या सगळ्यांच्या बदल्या होऊन गेल्या, त्या PSIच्या, उप PSIच्या, अजून जे पोलीस त्यांचे हवालदार काय म्हणतात ते ते होते, त्यांच्या सगळ्यांच्या बदल्या झाल्या, नवीन स्टाफ आला तिथं. आणि मग ह्या लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात.
आता नवीन स्टॉप आलाय
हा, आता नवीन आला.
आणि आता आता आणखीन त्रास द्यायला चालू केले.
आणि हा, मग मी आता परत कंप्लेंट केली तर माझी कंप्लेंट घेत नव्हते. मग मी काय केलं, डायरेक्ट माझ्या वारकरी संप्रदायाच्या लेटर पॅडवर अर्ज तयार केला आणि तो अर्ज दिला. तर तो अर्ज पण अगोदर स्वीकारतच नव्हते. मग मी मुख्यमंत्री
मग तुम्हाला आमचं टायगर ग्रुप माहिती नाही का मॅडम तुम्हाला?
नव्हतं माहिती दादा मला.
पूर्ण भारतभरात संघटना आहे ना मॅडम. पूर्ण थोडंसं कल्पना माझं यूट्यूब, जसे तुम्ही यूट्यूब फेसबुकवर तुम्ही कीर्तनकार त्याचे चालतात ना तुमचे गाणे, हां, तसे माझे पूर्ण लोकांची समस्या माझे यूट्यूब फेसबुक माझे 7 अकाउंट आहेत यूट्यूबचे.
हां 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 हां.
तुम्हाला काय कुठून तर कुठं माहिती भेटली असेल ना ग्रुपची? तुम्हाला ग्रुपची माहिती भेटली नाही का?
नाही हो दादा, मला शपथ माहीत नव्हतं, कारण माझं वारकरी
बरं, ठीक आहे, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, आता या व्यक्ती जे तुम्हाला त्रास देतात त्यांचं नाव काय पूर्ण?
शिवाजी भागा खेमनर,
बर
धोंडीबा भागा खेमनर.
बर. ते भावकी सगळे ते
हा सगळे एकच घरातली.
कशाबद्दल आणखीन कोण?
त्याच्यानंतर 8 जण आहे ते.
सगळे भावकी.
हो हो हो, त्यांची सगळी.
त्यांचं म्हणणं काय?
त्यांचं म्हणणं म्हणजे मला नुसते धमक्या देतात की इथं ह्या गावात राहायचं नाही, ह्या गावातून निघ, तुला ह्या गावात राहूनच देणार नाही. त्यांनी रस्ते बंद केले. आता तहसीलदाराकडून मी ते अर्ज मी पाठवला म्हणून मग तहसीलदारांनी दखल घेतली माझी, त्याच्या अगोदर नव्हते घेत. पण जेव्हा मी मुख्यमंत्र्यापर्यंत अर्ज पाठवले का तेव्हा मग मला त्यांनी दखल घेतली, मला रस्ता खुला करून दिला, माझ्या बाजून निकाल पण लागला. आणि आता तो निकाल लागला तरी त्यांनी परत दुसरीकडून अपील केले. आणि जिथं रस्ता बंद केला ते वावरं पण दुसऱ्यांचे दादा, हे दुसऱ्यांच्या वावराने घुसून माझे रस्ते बंद करतात आणि दमदाट्या करून राहिले.
अच्छा.
आणि आता रस्ता खुला केला तहसीलदारांनी, तर त्यांनी परत अपील केले प्रांतकडं. मी प्रांतला पण त्यांना सांगितलं की म्हणजे मला निकाल भेटला म्हटलं, माझ्यावर खूप अन्याय होतोय. परत फारिस्टातून जात होते माझे लहान लहान लेकरं, तर तिथं फारिस्टात सुद्धा दादा यांनी ह्या लोकांनी फारिस्टाच्या साहेबाला त्यांना अर्ज दिला होता. तेव्हा मग वॉचमॅननी मला बोलून घेतलं. मी त्यांना दाखवलं, म्हटलं तुमच्या झाडाची नुकसान नाही केली, काहीच नाही केलं, आम्ही कुठं रस्ता नाही केला. म्हटलं स्कूटीवर इलेक्ट्रिक स्कूटी माझी, त्या स्कूटीवर पोरं शाळेत जातात म्हटलं, लहान लहान लेकरं, हे लोकांनी सगळे रस्ते बंद केले म्हटलं, लेकरांना शाळेत जायला रस्ता नाही, मग फारिस्टातून जातात म्हटलं. दादा काही चुकी केली तर मग तुम्ही नाही म्हटले तर आम्ही बंद होऊ म्हटलं, मी कीर्तनकार आहे. मग त्यांना पण सांगितले मी सगळी हकीकत, म्हटलं असा असा त्रास देतात हे लोक.
कोणाला सांगितलं?
आपलं फारिस्ट खात्याचे अधिकारी आले होते, त्यांना बोलून घेतलं होतं मी प्रत्यक्ष, कारण वाचमिलनी मला म्हणे का तुमच्या नावाने अर्ज आलाय, तुम्ही रस्ता केलाय म्हणून. आणि त्यावेळेस मग मी त्यांना म्हटलं साहेबांचा नंबर द्या, मग साहेबांना प्रत्यक्ष बोलून घेतलं. ते साहेब इथं आले, त्यांनी बघितलं सगळं सगळं हे केलं. मला म्हणे ताई घाबरू नका, जात जा म्हणे तुम्ही ह्या रस्त्याने, म्हणे कोणीच नाही तुम्हाला हे करणार, तुम्ही काही झाडाची नुकसान नाही केली, गायरानाचा रस्ता आहे म्हणे, त्या पावटीने जातात ना म्हणे, जात जा म्हणे तुम्हाला जोपर्यंत हे नाही तोपर्यंत.
बर.
अशी. आणि त्या वावरात ट्रॅक्टर जरी आले ना दादा कोणाचे माझ्यावाल्या गावातले, तर त्या लोकांना दमदाट्या करून पद्धतीने माझ्या 4 एकर चाऱ्याची पण नुकसान केलेली, अजून सुद्धा चारा कुठे पडलेली किती माहिती आहे का, एवढं हे करून आता मी काही ते व्हिडिओ पुरावे पण दाखवते. बाळासाहेब
आता तुम्ही जे शेती वगैरे घेतले तुम्ही स्वतः करून खाताय का त्यामध्ये पण अडथळा करताय तुम्ही?
काय म्हटले?
जे शेती तुम्ही ज्या शेतीबद्दल त्यांनी अडथळा करताय, त्या जाग्याबद्दल त्यांनी अडथळा करतायत, ती शेती तुम्ही करून खातात की त्याच्यावर त्यांनी कब्जा केलेला आहे?
नाही नाही, आम्ही स्वतः करून खातोय, 15 वर्षापासून आम्ही स्वतः करतोय दादा.
बर. किती एकर ते?
4 एकर क्षेत्र, 4 एकर क्षेत्र आहे.
बर. तुमचे त्यामध्ये तुमचे गडी माणसं कोणच नाही का?
नाही, गडी माणसं कोणीच नाही, म्हणजे मी, माझे मिस्टर आणि 2 छोटे मुलं आहे.
तुमचे सासूबाई?
ते वारले, दोघं पण वारले.
सासरे?
सासरे पण वारले आता मागच्या वर्षी.
तुम्ही एकटंच पूर्ण झटत आहे सगळ्यांना?
काय म्हटले?
तुम्ही एकटंच पूर्ण सगळ्यांना झटत आहे का?
हो, एकटंच झटते, कारण लेकरं लहान आहे माझेवाले आणि मिस्टरांचं ते पाय तुटलेलं आहे, त्याच्यामुळे रॉड आहे पायामध्ये, त्याच्यामुळे
तुमचे भाऊ वगैरे?
ते कुलेवाडीला राहतात, ते नाही कोणी आम्हाला, कारण त्यांचा भाऊ पण वारलेला आहे.
कोणीच सहकार्य करत नाही यामध्ये?
नाही, कोणीच नाही. आणि मी बाळासाहेब थोरातांना भेटली, रडत होती एक तासभर त्यांच्यासमोर, न्याय मागत होती, तरी मला त्यांनी बोलवलं सुद्धा नाही. त्यांचा PA ह्या लोकांचा नातेवाईक आहे, हे लोक धनगर समाजाचे आणि मी मराठा समाजाचे, तर माझं एकटं घर आहे आणि त्यांचे 30-40 घर आहे, ते 30-40 जण मिळून मॉबने येतात, दमदाट्या करतात आम्हाला. म्हणजे गावच्या सरपंचांना पण तुम्ही विचारलं तर ते पण सांगतील, पोलीस पाटील सांगेल, परत तंटामुक्तीचा अध्यक्ष ते.
मला एक सांगायचं आहे मॅडम तुम्हाला, नेमकं कशाबद्दल काय उद्देश त्यांचा?
हां, काय माहिती आता, ते फक्त एवढंच म्हणतात की इथं जमीन सोडून निघून जायचं म्हणतात.
जमीन सोडून निघून जायचं?
हा, आणि फुकट कसं काय सोडणार आहे दादा, आम्ही विकत घेतली ना हो रीतसर.
नाही नाही, चुकीचं आहे. तुमचं शिक्षण काय झालं?
काय म्हणले?
शिक्षण तुमचं?
माझं शिक्षण 5वी व्हायले आणि मिस्टरांचं 9वी व्हायले.
अच्छा, तुम्ही पाचवी होईन सुद्धा तुम्ही सगळ्यांना चांगलं चांगलं धडधडत आहे तुम्ही, सगळंच माहिती आहे तुम्हाला काय ते वगैरे.
हो. आणि मग हे असं काही आम्हाला कायद्याचं काही कुठलाच अभ्यास नाही, फक्त आता आमचं.
आणि कायद्याचं म्हणजे तुम्ही ही बाजू तुमची बाजू सांगत आहे, तुमची बाजू खरंच आहे का पूर्ण टोटली?
हो सत्य, मी तुम्हाला पुरावे पण पाठवते ना सगळी, माझे जेवढे पुरावे आहेत तेच.
आता जे तुम्ही नवीन तिथलं पोलीस स्टेशनचं कोण आहे PI तिथलं?
आता संतोष खेडकर म्हणून PS आहे आणि चौकशीला जो होता ना चौधरी साहेब आहे, त्यांची कॉल रेकॉर्ड पण पाठवते बघा. तो तो स्वतः कबूल करतो त्या कॉल रेकॉर्डमध्ये का म्हणजे चुकून झालंय माझ्याकडून, ते कलम आमच्याकडून चुकून लागलाय म्हणून. परत त्या ताईंना पण इतका दमदाटी करतोय का डबल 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 पंचनामे करतात का आणि असं त्या ज्या तुम्हाला सांगितलं ना छावा संघटनेच्या वकील होत्या त्या ताई, तर त्यांनी फोन केला तर त्यांना विचारायला जाब विचारायला फोन केला तर त्यांना कशा भाषेत बोललेलं आहे बघा पहिले.
कुठल्या ताईला? कुठल्या ताईला? मग आता तुम्हाला कुठल्या गोष्टीमध्ये अडथळा करतात तिथले लोक?
हे घारगाव पोलीस स्टेशन आहे ना इथंच, म्हणजे इथं यांनी कुठलीच बाजू मांडलेली नाही, माझे दखलपात्र गुन्हे असं हे केलं नाही. चार्जशीटमध्ये ना पंचनाम्याला इथं आले ते आमच्याकडून, आता आम्हाला काही.
मला काय म्हणायचं आहे मॅडम, आता जे झालं मागचं जे मिटलं बरोबर, मागं ते गोष्टी झाली बरोबर, आता काय अडथळा करतायत तुम्हाला, काय त्रास देत आहेत?
हां, आता त्यांनी म्हणजे मला म्हणतात का केस मागं घ्या कोर्टामधून आणि हा चार्जशीट दाखल केलंय ना ते पोलिसांनी, आणि हा मागं घ्या म्हणतात.
मागचं केस मागं घ्या.
आणि त्याच्यानंतर जे रस्ता माझा तहसीलदारांनी मला निकाल दिलाय तरी पण त्यांनी प्रांत परत अपील केलंय का खोटं हे केलंय. आणि रस्त्याला पण त्यांनी नांगर लावला, मला 12 फुटी रस्ता दिला होता ना, तर त्यांनी त्याच्यामध्ये ते
मग त्यामध्ये नागर लावायची काय करते त्यांच्या बाजूला त्यांचं शेत आहे का?
हा
जे नागर लावले ते तुमच्या रस्त्यावर म्हणतात, त्यांच्या बाजूला काय त्यांची शेती वगैरे आहे का?
नाही नाही, म्हणजे पाझर तलावावर येते शेती, त्या वावरातून पाझर तलावावर येतोय, वहिवाटीचा रस्ता आहे.
ते रस्ता कुठे गेलेला आहे? ते रस्ता कुठे गेलेला आहे?
ग्रामपंचायतीपासून रस्ता येतोय तर त्या वावरापर्यंत येतोय आणि त्या वावरातून पाझर तलाव आहे, त्या पाझर तलावावरून येतोय आणि पाझर तलावावरून आपली पण 6 एकर क्षेत्र पाझर तलावामध्ये गेलेलं आहे आणि राहिलेलं 6 एकर क्षेत्रामध्ये 4 एकर आमचं आहे आणि 4 एकर अजून आमच्याच बरोबरचे ते गुंजावाडीला राहतात, त्यांचं 2 एकर आहे.
बर, मग नागर मारायचं कारण काय त्यांचं?
त्यांचं नांगर मारायचं मग असंच पहिला चर खणला होता त्यांनी, डायरेक्ट खड्डे केले होते, चर खणला होता, काट्या टाकल्या होत्या, बांध टाकून दिले होते, पूर्ण बंद केलं. तर तहसीलदारांनी आल्यावर त्यांनी सर्कलनी येऊन ते सर बुजावले. त्यांनी त्या रस्त्यात सुडी घातली होती, ती सुडी काढून घेतली आणि रस्ता पूर्ण खुला करून दिला. आता त्या रस्त्यात आम्ही ट्रॅक्टरनी थोडीशी हे टाकून ठेवलं नाही का, रस्त्याला मुरुम टाकला होता, तर तेवढ्या हद्दीमध्ये यांनी त्या मुरुम टाकलेले याला पण नांगरले. आता काही छोटा केला रस्ता.
बर. तुम्ही कीर्तनकार ह्या कधीपासून ह्या फील्डमध्ये तुम्ही?
ह्याच्यामध्ये मी 20 वर्ष झाली दादा कीर्तन करते.
बर. आणि जे तुमचे गोष्टी तुम्हाला जे त्रास होते, तुम्ही कुठे कुठे तुम्ही हे मदत मागितला?
मदत मागायला मी बाळासाहेब थोरातांकडे सुरुवातीला गेली आणि त्यांनी पण नाही.
त्यांनी पण नाही मदत केली?
मी तुम्हाला त्याचा व्हिडिओचा पुरावा पण पाठवते. त्याच्यानंतर त्यांचेच मेहुणे नाही का सुधीर तांबे साहेब, त्यांच्याकडे पण मागितली मी मदत, तर त्यांनी मला शब्द दिला होता का आम्ही चौकशी करतो, कारण बाळासाहेब थोरातांचा जो PA, तो PA हे जे आरोपी यांचा नातेवाईक येतो, हे त्यांनी सपोर्ट केला होता यांना आणि त्यांनी मला बाळासाहेब थोरातांपर्यंत जाऊन दिलं नाही आणि बाहेर उभं केलं. मला म्हणे मदत करतो आणि काहीच मदत केली नाही मला. आणि आता नंतर सुधीर तांबे साहेबांनी पण मला शब्द दिला की आम्ही चौकशी करतो, सगळं तुम्हाला हे करतो. वारकऱ्यांचे पण कीर्तनकारांचे काहींचे फोन गेले सुधीर तांब्यांना, तरी त्यांनी दखल नाही घेतली आणि कुठलाच न्याय नाही केला. फक्त मला त्यांनी हे झाल्यानंतर फोन करून बोलून घेतलं. मी बाळासाहेब थोरातांच्या बंगल्यावर त्यांनी बोलवलं, तिथे गेली आणि उलट मला बाळासाहेब थोरात मला म्हणतात का तुम्ही त्या संघटनेकडे कशाला गेले आणि ते संघटना दलाली आहे आणि ते पैसे खातात, नालायक लोक आहे, असं भाषेत बोलायला लागले. तर मी त्यांना म्हटलं साहेब, म्हटलं ते काय कसे लोक आहे मला माहीत नाही, पण ते माझ्यासाठी आले, मला देवच आहे म्हटलं, तुम्ही त्यांच्याबद्दल नका बोलू, मी त्यांच्याकडे गेले नाही म्हटलं, ते माझ्याकडे आले म्हटलं, त्यांनी हे बघितल्यानंतर म्हटलं, व्हिडिओ बघितल्यानंतर का माझ्यावर अन्याय झालाय म्हणून ते बिचारे मदतीला आले म्हटलं, पण तुम्ही, मी तुमच्या समोर एक तासभर रडत होते म्हटलं, तुम्ही माझ्याकडे बघायचे, खाली बघायचे आणि तुमचं PA म्हटलं का साहेबांना बोलू नका. मी
एवढं मोठे ते काँग्रेसचे नेते आहेत, प्रॉपर संगमनेर तालुक्याचे आहेत ना त्यांनी?
हो, संगमनेर तालुक्याचे नेते आमच्यावाले ते.
काँग्रेसचे खूप मोठे नेते आहेत ते.
हो, खूप मोठे नेते आणि त्यांनी कुठलीच मदत केलेली नाहीये आणि तुम्हाला सांगते. आणि
ठीक आहे, हरकत नाही, ऐकून घ्या. आता आता तुम्हाला काय त्रास होत आहे तिथे?
त्या गावात ह्या गावातला सरपंच पण काँग्रेसचा आहे, उपसरपंच, तंटामुक्तीचा अध्यक्ष, पूर्ण सगळं गावाचं म्हणजे हे इथलं सगळं मतदान ते काँग्रेसचं आहे. त्यांची सत्ता.
एक मिनिट ऐकून तर घ्या मॅडम, सायलेंट. कुठल्याही राहू दे, आपल्याला देणं घेणं नाही. आपलं एक भावना असते की फक्त लोकांना मदत करण्याची. आता तुम्हाला लोक, तिथले लोक काय त्रास करते तेच लोक?
हो. आता इथले लोक आता सध्या मॅटर हे झालं म्हणून त्यांनी म्हणजे ते काय म्हणतात, मला खोटे केस, आम्ही फक्त हे मिटलं का मग मग तिला दाखवणारे, तिच्यावर खोट्या केसी करणारे असं म्हणतात, असे लोकांपाशी सांगतात. आणि आता सध्या त्यांनी परत मला निकाल लागून तो रस्ता चालू करून त्या रस्त्याला परत त्यांनी नांगर लावून त्यांनी तो रस्ता थोडा परत नांगरायला सुरुवात केली. मग ते असे थोडं थोडं बंद करायला सुरुवात करतात आणि वरून प्रांत अपील पण केले ते रस्त्याला. आणि तो रस्ता जो आहे ते वावराचा मालक आहे, तो मालक सुतार समाजाचा आहे. यांनी खंडणी घेतलेली जमीन आहे आणि खंडणी घेऊन त्या वावरामध्ये बंद केले. आणि माझ्या वावरामध्ये घुसायला जे वावर आहे ती बेलदार समाजाचं वावर आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आता तुम्हाला आणखीन त्रास करतायत का ते लोक?
हो, आता म्हणजे ते धमक्या देतात ना अशा. आणि तो रस्ता पण नांगरलाय आणि मला म्हणतात ते रस्ता बंद करणार आहे.
बरं, तुम्ही आता पोलीस स्टेशनला गेलो होतो का त्या?
पोलीस स्टेशनला ना आता त्या दिवशी चार्जशीटचे कागदपत्र आणायला गेली होती मी आणि तेव्हा ते कागदपत्र बघितले तर जे पंचनामा केला तो सगळा खोटा केलाय दादा त्यांनी पोलीस स्टेशननी, आणि कुठली दखल घेतलेली नाही माझीवाली.
बरं. त्या लोकांना काय बोलले नाही त्यांनी?
नाही, त्या लोकांना काहीच नाही. ते पोलीस मला असे म्हणतात की आम्हाला अधिकार नाही, त्यांना बोलायचं सुद्धा नाही, त्यांना म्हणजे धरायचं सुद्धा नाही, पण त्यांना शब्द विचारायचा सुद्धा अधिकार नाही म्हणे आम्हाला.
बरं, ठीक आहे. कोणी म्हणले असं तुम्हाला?
ते खेडकर PSI आणि चौधरी चौधरी म्हणून
PI.
PA काय म्हणतात ते, म्हणजे मेन SP ना,
नाही नाही, त्या पोलीस स्टेशनचा इन्चार्ज असेल PI साहेब.
SP नाही.
हा PSI Santosh Khedkar.
दुसरी गोष्ट, त्यांनी तुम्हाला सहकार्य करत नाही.
हां,
ते बाळासाहेब थोरातला तुम्ही भेटायला गेलो तेव्हाची गोष्ट आहे,
ती त्याच वेळची, म्हणजे जेव्हा मला कंप्लीट करायची होती ना तेव्हा मी त्यांना भेटले.
मागची गोष्ट आहे.
हो, आणि माझं एवढं चारा कुटी नुकसान केली, एवढं हे केलंय, माझ्यावर एवढे अन्याय झाले माझ्या लेकरांना, म्हणून मी त्यांना अशी बोललेली. परत सुधीर तांबे साहेबांसमोर पण मी एवढं रडलेली. तुम्हाला फक्त मला व्हॉट्सअपला आहे ना ते ह्या याच्यावर व्हॉट्सअप नाही दाखवत, तुम्ही पहिले व्हिडिओ बघा, ते सगळे पुरावे बघा. मी तुम्हाला
ठीक आहे, तुम्ही व्हॉट्सअपला पुरावा पाठवा. आणि जे समोरचे लोक तुम्हाला त्रास करत आहेत त्यांचे नंबर आहेत तुमच्याकडे का?
मला हो, आहे आहे नंबर पण आहे.
तुम्हाला जे व्यक्ती त्रास करत आहे त्याचा नंबर आणि फोटो आणि नाव पाठवा मला व्हॉट्सअपला.
हो
त्यांच्यासोबत मी काय करतो, माझ्या ग्रुपच्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून त्यांना एकदा मी संवाद साधतो की तुम्हाला कशाबद्दल त्रास देतो.
हो. आणि लागलं तर दादा तुम्ही इथे जर प्रत्यक्ष आले ना तर मी त्यांना म्हणजे तुम्हाला सांगते, ह्या गावात एवढं रडले मी.
चालेल चालेल, 1001% येईन मॅडम, काय 1001% येईन ना. तुम्ही काय करा, पहिला अगोदर तुम्ही त्यांचं तुमच्याकडे काय काय पुरावा सगळं पाठवा तुमच्याकडे अगोदरचे.
कारण
आणि दुसरी गोष्ट, जे माणूस तुम्हाला त्रास करत आहे त्याचा फोटो, नाव आणि नंबर मला पाठवा, त्यांच्यासोबत संवाद साधतो मी.
हां, हो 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 हो.
टेन्शन घेऊ नका, करतो मी माझ्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला सहकार्य करतो. ठीक?
हा, आणि दादा मला व्हॉट्सअपला आहे ना, याच्यावर ह्या नंबरवर व्हॉट्सअप नाही.
हो, ह्या नंबरवरती पाठवा तुम्ही सगळे.
हो हो, मला व्हॉट्सअपला फक्त तिकडून काहीतरी पाठवा.
मला बोलू द्या ना, मला बोलू द्या, मी नंबर दिलाय.